Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे बुधवार. तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं छान असे मी रात्रीच ड्रायफ्रूट भिजू घातलेले होते आणि ना गौरीला आता जायचं होतं ट्युशनला, तर तिच्यासोबत आम्ही सुद्धा हे ड्रायफ्रूट खाल्ले आणि तिला सोडल्यानंतर आम्ही चहा वगैरे घेतला दोघांनी. आणि इकडं चहा गरम होतोय ना तोपर्यंत आज ठरवलेलं होतं की अख्खा मसूर करायचा, की कडधान्य आणलेले होते म मंडईतून, मोड आलेल्या मसूरची भाजी बनवायची आहे आज. तर मग मसूर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ आणि हळद टाकून ना मी कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे. म्हणजे कसं चहा वगैरे घेतो आपलं कुकरसुद्धा होईल. तर इकडं ना मी छान असा चहा गाळून घेतलेला आहे आणि आम्ही दोघांनी चहा घेतला. इकडं कुकर लावला आहे. कुकर होतो तोपर्यंत म्हटलं की पीठ मळून घेऊया चपात्याचं. आधी पीठ मळलं तर चपात्या कशा मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगत्यात. तर छान असं मग मी पीठ चाळून घेते, असंच पीठ घेत नाही आणि आधी चाळून पण नाही ठेवत, जेव्हा लागणार तेव्हा चाळते. कारण पीठ मळताना ना बरेच जण मीठ टाकतात किंवा मीठ टाकत नाहीत, पण आमच्यात मीठ टाकतात आणि थोडंसं तेलसुद्धा. कुकरची शिट्टी झालेली एकच दिसत असेल, पण मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. असो, कुकर थंड होईपर्यंत जी काही आता मसूरच्या भाजीला लागणारी सर्व कांदा टोमॅटोची कटिंग मी इथं करून घेतलेली आहे. भाजीची पूर्वतयारी करून घेतली. आलं मी आलं लसूणची पेस्ट मी घेतली नाही आहे. आलं लसूण मी चिरून घेतलेलं आहे, आलं किसून घेतलेलं आहे आणि असा लसूण खायला छान लागतो एकदम दाताखाली आल्यानंतर, तर मला आवडतो म्हणून मी तसं घेतलेलं आहे. तर आता पटकन अगदी साधी सिंपल मसूरची भाजी बनवणार आहे. असं रस्सा पण नाही आणि जास्त सुकी पण नाही, चपातीसोबत अशी व्यवस्थित खाता यावी, कारण गौरीला डब्याला सुद्धा द्यायची होती आणि म्हणून म्हणलं की साधी सिंपलच बनवूया.
तर कढई छान गरम झाली
झाली होती. तर त्याच्यामध्ये ना मी दोन पळी तेल ओतून घेतलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे फोडणीसाठी. माझ्याकडचं जिरं संपलं होतं, फक्त मोहरीच होती म्हणून मोहरीच टाकलेली आहे. नंतर टाकलेलं आहे मी चिरलेलं लसूण आणि किसलेलं आलं मस्त असं टाकून घेतलेलं आहे. लसूण पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला मी. नंतर टाकलेला आहे मी कढीपत्ता. तर कढीपत्ता पण छान लागतो कुरकुरीत झाल्यानंतर आणि कढीपत्ता लसूण छान असं भाजल्यानंतर मी टाकून घेतला कांदा. कांदा पण छान असा हलका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर टाकलेला आहे मी टोमॅटो. टोमॅटो टा टाकून ना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून ना टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, बेतानच टाकायचं आहे कारण मसूर शिजवू घालताना आपण पण मीठ टाकलेलं होतं. तर टोमॅटो आणि कांदा छान असं एकजीव झालेला आहे. तर त्याच्यामध्ये दररोजचे आपले बेसिक मसाले टाकून घ्यायचे, धना पावडर आणि हळद नाही टाकलेली मी कारण शिजवताना टाकली होती ना म्हणून. कांदा लसूण मसाला आणि जो साठवणीतला एसूर असतो ना आमच्याकडे त्याला एसूर म्हणतात, तो टाकलेला आहे. तर टोमॅटो कांदा आणि सर्व मसाले ना छान एकजीव भाजून घेतलेले आहेत मी. आणि थोडंसं मसाला करपू नये म्हणून जे मसूर उकडताना त्यात थोडंसं पाणी होतं ना तेच मी त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि छान असं मसाल्यांच्या गाठी होऊ नये म्हणून छान असा मसाला एकदम एकजीव होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि ना दहा मिनटं झाकून ठेवलेला आहे तेल सुटेपर्यंत. आपल्याला भाजाय मसाला छान भाजला ना तरच भाजीला टेस्ट येते. आणि कोथिंबीरीच्या जाडसर जरा काड्या होत्या त्या चिरून घेतल्या होत्या, त्यास मी टाकलेल्या आहेत आणि थोडीशी नंतर टाकायला ठेवलेली आहे. तर मसाला छान असा भाजून घेतला अगदी तेल सुटेपर्यंत. आणि जे आता उकडलेले मसूर होते ना तेच आता मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि छान असं मिक्स करून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये थोडंसं रस्सा हवा असेल तर तुम्ही गरम करून पाणी ओतू शकता. गरम पाण्याने भाजीला टेस्ट छान येते. माझ्याकडे ते उकडतानाच त्यातलं पाणी होतं ना तेवढंच बस झालेलं आहे, म्हणून मी काही पाणी जास्त ओतलेलं नाही. आणि मस्त असं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून आता पलीकडच्या गॅसवर ना मी दहा मिनटं शिजू ठेवणार आहे भाजी, की मसूरसुद्धा छान असे त्या मसाल्यात आपले मिक्स होतील आणि भाजीला छान टेस्ट येईल. तर इकडं माझी भाजी तिकडं ठेवल्यानंतर ना मी इकडं चपात्या करून घेतल्या पटपट. आणि गौरीसुद्धा आली होती ती, तर गौरीसुद्धा आलेली होती, तर तिला मला जेवायला पण द्यायचं होतं, तिचं आवरून पण द्यायचं होतं. तसं तर तिचे बाबा होते तिला स्कूलला सोडायला आज, नाहीतर ते नसतात ना तर माझी खूप धावपळ होते. तर तिचं चाललेलं होतं की मला आज स्कूलला जायचं नाही. तिला मी ते सांगत होते, कारण शाळा आता बुडून नाही चालणार बाई, मंथनला बसलेली आहे ती आणि दररोज शाळेत जाणं गरजेचं आहे. पण तिला काय माहिती आहे की एक दिवशी हुकी येते, नको वाटतं शाळेत जायला. तर असो मी सगळ्या चपात्या वगैरे करून दिल्या, तिचं तिला जेवायला वगैरे दिलं आणि ती जेवत जेवतच ना मी तिला आवरलंसुद्धा, ड्रेस वगैरे घातला. असंच असते रोज धावपळ, कारण तिचा क्लासच सुटतो साडे अकरा वाजता आणि घरातून निघावं लागतं आम्हाला बारा वाजता शाळेत जाण्यासाठी. तर तेवढ्या वेळेत तिचं जेवण आवरणं आणि जाणं एवढं असतं. सव्वा बाराला तिची शाळा भरते. तर असं आपला स्वयंपाक वगैरे झाला होता. तर आता गौरीचा टिफिन मी पॅक करत होते. तर बघा ही भाजी मी अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर याच्यावर ना भरपूर सारी आता कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर वरतून टाकलेली ना मला खूप खूप आवडते, छान लागते तशी. तर तिला ना जेवायला दिलं होतं. तर तिचं जेवण वगैरे आवरलं, ती रेडी झाली, चालली आहे आता स्कूलला ती. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. कशा आहात मैत्रिणीनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. आज आहे बुधवार, तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर ना माझे सकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व करून झालेला आहे आणि ना आज सुट्टी असते मिस्टरांना बुधवारची, तर गौरीला शाळेत सोडायला ते गेलेले आहेत. गौरीचं आवरून वगैरे दिलेलं आहे आणि ती गेलेलं आहे आता शाळेत. तर मी सुद्धा माझं आवरलेलं आहे, कारण मला जायचं आहे बाहेर थोडंसं, कारण उद्या गुरुवार आहे आणि गुरुपुष अमृत योग सुद्धा आहे. तर पूजेचं साहित्य वगैरे आणायचं होतं आणि गणपती बाप्पा पण लवकरच येणार आहेत, तर त्यांच्यासाठी पण मला थोडीशी खरेदी करायची होती. पण काय आहे ना, आमच्या इकडं दोन दिवस झालं खूप सारा पाऊस आहे, इवन सगळीकडेच पाऊस आहे. पण तर गौरीचे बाबा असं बोलतात की अशा अवस्थेमध्ये गाडीवरचा प्रवास नको किंवा पावसात जायला नको बाहेर, बघूया जसं जमेल तसं आणूया आपण हळूहळू <laughs> असं म्हणतात ते. तरी पण मी जर बाहेर गेले तर थोडंसं शेअर करेनच तुम्हाला. आणि एक गोष्ट दाखवायची होती मला, दोन दिवस झालं दाखवायचं म्हणते आणि विसरून जाते आहे. तर सतरा ऑगस्टला होता माझा बड्डे आणि माझी मैत्रीण आहे शीतल, तिने मला ना एक छानसं खूप सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर ते गिफ्ट आहे हे आणि खूप खूप छान आहे, मला खूप आवडलं ते आणि तुम्हाला सुद्धा आवडेल बघितल्यानंतर. तर ते आहे बघा, हे टॅली काउंटर आहे, हे दिसतंय का? याला इथं छोटूशी दोन बटन सुद्धा आहेत आणि हे आपण तुम्ही ज्या देवांना मानता ना त्या देवांचं नामस्मरण करून हे बटन दाबायचं आहे. जसं की मी आता बोलते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर इथं काउंट हो केलं हो म्हणजे होतं ते काउंट इथं बघा. आणि हे पुन्हा झिरो करायचं आहे तर हे छोटंवालं बटन दाबायचं, ते होऊन जातं सगळं. हो, हे बघा झालं. आणि इथं असं फिंगरमध्ये तुम्ही घालू शकता आणि अगदी इझी आहे, खूप सोपं आहे, खूप <laughs> भारी आहे, मला तर खूपच आवडलेलं आहे. की आपण प्रवास करताना सुद्धा हे वापरू शकतो प्रवासामध्ये, खूप छान आहे प्रवासामध्ये आणि अगदी छोटूसं आहे, पर्समध्ये सुद्धा अगदी सहज बसून जाते. जव जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा हे असं करू शकता बसल्या बसल्या, खूप छान आहे. Thank you so much Sheetal, ह्याच्या खूप खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. Thank you so much. तर ना बाहेर जायला काही जमलेलं नाही आहे, कारण दिवसभर पाऊस सारखा ये जा सुरू होत होता आणि मिस्टरांना पण अचानक बाहेरचं काम आलं, सो त्यांना जावं लागलं. आणि मग ते येताना संध्याकाळी ना हे घेऊन आले होते, जे की मी त्यांना सांगितलं होतं मला काय काय पूजेसाठी लागणारं साहित्य हवं होतं गुरुवारसाठी, तर ते घेऊन आले होते. फळं फुलं, थोडासा किराणासुद्धा पाहिजे होता मला, कारण कसं मी महिन्याचाच किराणा भरते, पण कधी कधी होतं ना हे संपतं ते संपतं. आणि हो, आळूवडीसुद्धा आणली होती, ती मिस्टरांना आळूवडी खूप आवडते, तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि ना मेन म्हणजे मला मटकी भेळ खायची खूप इच्छा झाली होती आणि छान अशी आमची इथं मटकी भेळ ही फेमस आहे, खूप छान टेस्टी लागते, तर मिस्टरांनी आणली होती. आणि त्याच्यासोबत ना अशा छान अशा तळलेल्या मिरच्यासुद्धा भेटतात. आणि गौरीने तिच्यासाठी चकली मागवली होती तिच्या बाबांकडून, तर असं सर्व आणलेलं होतं. तर या तुम्ही पण मटकी भेळ खायला, खूप खूप मस्त लागते. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.